रसिको, तुलसी रामायणाच्या गेल्या भागात आपण पाहिलं की दुसऱ्या दिवशी सकाळी अपेक्षेप्रमाणे शतानंदानी धनुर्मखाचं निमंत्रण विश्वामित्रांकरवी Ram लक्ष्मणांना दिलं आणि Ram लक्ष्मणांना बरोबर घेऊन मुनिजनांसह विश्वामित्र जनकाच्या राजप्रासादाकडे निघाले. राजप्रासाद आज अवर्णनीय अशा पद्धतीने नटवलेला होता. श्रीरामांना पाहून सारेच जण मंत्रमुग्ध होते. योग्य समय पाहून जनकांनी सीतेला आणवण्याची आज्ञा दिली. सीतेच्या सख्या अप्रतिम सुंदर दिसणाऱ्या सीतेला घेऊन राजसभेमध्ये आल्या. अत्यंत सुंदर दिसणाऱ्या सीतेकडे सगळ्यांचीच नजर खिळून राहिली, पण सीतेची नजर मात्र श्रीरामांना शोधत होती. झटकन तिच्या लक्षात येईना की श्रीराम कुठे बसले असतील. शेवटी तिच्या भिरभिरत्या नजरेला मुनींच्या शेजारी बसलेली Ram लक्ष्मणांची जोडी दिसली आणि श्रीरामांचं रूप दृष्टीला पडताच ती नजर खिळल्यासारखी स्थिर नजरेनं मोहित होऊन त्यांच्याकडेच पाहत राहिली. आणि आता पुढे श्रीरामरूप आणि सीता सौंदर्य पाहता पाहता सभामंडपातली स्त्री पुरुष पापड्यांची उघडझाप करावी लागते ही क्रियाच विसरून गेले. सर्वजण मनातल्या मनात विचार करू लागले. बोलायला मात्र कोणीच धजेना. सर्वजण मनोमन ब्रह्मदेवाला विनंती करू लागले, अरे विधात्या, जनक महाराजांचं अज्ञान दूर होऊ दे, आमच्यासारखीच त्यांनाही सुबुद्धी सुचू दे. थोडा देखील विचार न करता त्यांनी आपला पण सोडून द्यावा, श्री सीता रामचंद्रांचा विवाह करावा. जग त्यांना चांगलंच म्हणेल. सर्वांना तसंच व्हावं असं वाटतंय. हां, आता महाराजांनी हट्टच केला तर मात्र त्यांच्या हृदयाचा दाह होईल. हा सावळा वर जानकीला सुयोग्य आहे या एकाच विचाराने सारा समुदाय झपाटल्यासारखा झाला होता. इतक्यात जनक महाराजांनी बंदीजनांना पाचारण केलं. महाराजांची बिरुदावली म्हणत म्हणतच ते आले. जनक महाराज म्हणले, जा आणि माझा पण घोषित करा.
भाट बिचारे निघाले. ते सर्वजण हिरमुसलेले होते. भाट बोलू लागले, समस्त पृथ्वी पालक हो, ऐका. आम्ही बाहो उभारून विदेह महाराजांचा पण सांगत आहोत. आपणा सर्व भूपतींचे भुजबल चंद्रासारखे आहे. हे शिवधनुष्य राहूसारखं आहे. हे मोठा अवजड आणि अवघड आहे. साऱ्या जगाला ही गोष्ट ठाऊक आहे. रावण, बाणासूर यासारखे महावीरही या धनुष्यापुढे हरले, निबुटपणे माघारी परतले. हेच ते त्रिपुरारींचं धनुष्य. या राजसभेतील जो कोणी आज हे धनुष्य तोडील त्याला त्रिभुवन विजयासह वैदेहीचा लाभ होईल. कसलाही विचार न करता जानकी त्याला वरमाला घालील. हा पण ऐकून साऱ्याच राजांच्या मनात अभिलाषा पालवल्या. अभिमानी योद्धे म्हणवणाऱ्या राजांना अतिशय चेव आला. कमरा कसून ते उठले. आपल्या इष्ट देवतेला नमन करून त्या धनुष्याजवळ गेले. बिचकत बिचकतच त्यांनी त्याला हात घातला. कोटी प्रकारांनी बळ लावून ते उचलण्याची खटपट केली, पण ते हललं देखील नाही. ज्यांच्या मनी थोडी तरी समज होती त्या राजांपैकी कोणी त्या धनुष्याजवळ गेलंच नाही. काही मूर्ख राजांनी मात्र ते धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, तरी ते हललं नाहीच. जणू शूराचं बाहुबल लाभल्यामुळे त्याचा अवजडपणा आणखी वाढलं. दहा सहस्त्र राजांनी मिळून एक वार ते धनुष्य उचलण्याचा एकवटून प्रयत्न केला, तरी ते हलता हलेना. कामी पुरुषांच्या शब्दांनी जसं सतीचं मन चळत नाही तसं ते धनुष्य लवभर देखील ढळलं नाही. सारे राजे उपहासाचे धनी झाले. वैराग्य वाचून संन्याशी होणाऱ्या लोकांसारखं त्यांचं हसू झालं. कीर्ती, विजय, शौर्य सारं काही त्या धनुष्याच्या अधीन झालं. निस्तेज होऊन दुखावलेल्या अंतःकरणाने ते सारे राजे आपापल्या समाजात आपले जाऊन बसले. साऱ्या राजांची ती गत पाहून जनक महाराज थोडे व्याकुळ झाले. थोडे संतापून ते म्हणाले, अरे माझा पण ऐकून द्वीपा द्वीपातून अनेक राजे या ठिकाणी आले. देव आणि असुर देखील मानवी शरीर धारण करून उपस्थित झाले. वीर रणधीर तर असंख्य आले. मनोहर कुमारी, स्थोर विजय, स्पृहणीय कीर्तीचा लाभ हे सर्व एकदम जिंकेल असा वीर विधात्यानं काही निर्माणच केला नाहीये. या लाभांचा मुळीच मोह वाटला नाही आणि म्हणून ज्यानं हे शांकर धनु स्पर्शिलेच नाही असं कुठे आहे का? अहो बोला.
मोडण्या जोडण्याचं दूरच, तुमच्यापैकी कुणीही हे धनुष्य भूमीवर नुसतं तिळभर देखील हलवू शकलेला नाही. आता स्वतःला वीर म्हणून घेण्याची वल्गना कोणी करायची नाही. मी समजलो की सारी पृथ्वी निर्वीर झाली आहे. आता अपेक्षा सोडा, आपापल्या घरी परत जा. वैदेहीच्या दैवी विधीनं विवाह लिहिलेलाच दिसत नाही. पण परत घेईन तर माझ्या पुण्याईचा क्षय होईल. माझी मुलगी आता आजन्म कुमारिकाच राहणार. काय करू तरी काय? पृथ्वी निर्वीर झालीये हे तर मला आधीच कळतं. मी आपण केलाच नसता, स्वतःचा हसं करून घेतलं नसतं. जनकाचं हे भाषण ऐकता ऐकता अवघ्या स्त्री पुरुषांचं लक्ष जानकीकडे गेलं. तिला पाहून सर्वांनाच अतिशय दुःख झालं. लक्ष्मणाला मात्र हे ऐकून अतिशय संताप आला. त्याच्या भुवया चढल्या, वक्र झाल्या, ओठ थरथरू लागले, डोळे लाले लाल झाले. श्रीरामांच्या भयानं त्याला बोलणं सुधारेना, पण जनकांचे शब्द त्यांच्या हृदयी बाणासारखे रुतले होते. रामांच्या चरणकमली माथे झुकून मग तो प्रमाण भाषेतच म्हणाला, ज्या समाजात रघुवंशातला एखादाही कुणी उपस्थित आहे त्या समाजात आता केली असली भाषा कुणीही करू नये. रघुकुलमणी श्री रामचंद्र स्वतः या ठिकाणी बसलेले असताना जनक महाराज ही अनुचित भाषा बोलली. सूर्यकुल पंकज सूर्या श्रीरामा, मी अभिमानानं बोलतोय असं समजू नका. माझ्या कुलाचा स्वभाव मजकडून हे वदवतोय. आपण आज्ञा द्याल तर अवघं ब्रह्मांड मी कंदुकासारखं उडवून देईन, कच्च्या मडक्यासारखं फोडून टाकीन, मेरू पर्वत एखाद्या मुळ्यासारखा उखडून टाकीन. आपल्या प्रतापाचा महिमाच असा आहे. अरे कुठले हे जुनाट बापड पिनाक धनुष्य. स्वामी, मला आज्ञा द्यावीच, अद्भुत करून दाखवतो. आपण पहा, कमळाच्या देठासारखं हे मनुष्य जोडून दाखवतो, हे हाती धरून शंभर योजन धावून दाखवतो. आपल्या प्रताप बलावर भूछत्र गवताच्या काडीसारखं ते मोडून टाकतो. प्रभूचरणाची शपथ घेऊन सांगतो, हे जर मी करू शकलो नाही, धनुष्य बात्याला मी पुन्हा स्पर्श करणार नाही. संतप्त लक्ष्मण जेव्हा असं गरजला तेव्हा पृथ्वी डगमगली, दिग्गजांना हादरे बसले, ते डळमळले, सारे राजे लोक घाबरून गेले. सीतेला हर्ष झाला, जनक महाराज संकोचिले, गुरु विश्वामित्र, रघुपती आणि मुनी समुदाय यांना आनंद झाला. त्यांच्या देहांवर अनेक वेळा रोमांच उभे राहिले. रघुपतींनी खुणेनं लक्ष्मणाला थांबवलं, प्रेमानं त्याला आपल्याजवळ बसवून घेतलं. विश्वामित्रांनी शुभ वेळ जाणली आणि स्नेहपूर्ण वाणीनं ते म्हणाले, श्रीरामा, आता उठ, ते शिवधनू खंडित करून टाक, जनकाच्या अंतःकरणाची पीडा नाहीशी कर.
गुरूंची वाणी ऐकताच श्रीरामानी त्यांच्या चरणी मस्तक नम्र केलं. त्यांच्या अंतःकरणाला हर्ष किंवा विषाद यापैकी कुठल्याच भावनेनं स्पर्श केला नाही. ते अगदी सहज उठून उभे राहिले. त्या उभे राहण्यातला डौल असा होता की तो पाहून तरुण वनराजानही लाजावं. रंगमंचाच्या उदयगिरीवर श्रीराम या बालसूर्याचा उदय झाला. संत जनांची हृत्कमलं फुलून आली. सर्वांचे डोळे भ्रमर झाले. ते भ्रमर फार आनंदित झाले. राजे लोकांच्या आशांची निराशा सरून गेली. व्यर्थच वल्गना करणारी मुख ही नक्षत्रलुप्त झाली. अहंकाराची चंद्र विकासी कमळ मिटून गेली. कपटी नृपगण त्या घोडांनी तोंड दडवली. मुनी आणि देवता या चक्रवाकांचा शोक समाप्त झाला. पुष्पवृष्टी करून त्यांनी आपली सेवा प्रभूचरणी सादर केली. अत्यंत प्रेमादरानं श्रीरामानी विश्वामित्रांच्या चरणी मस्तक ठेवलं आणि धनुर्भंगासाठी आपली अनुज्ञा मागितली आणि श्री जगन्नायक निघाले.